आणि त्याच्यात तिच्याकडनं एक घोळ होतो जो तेव्हा तिच्या लक्षात येत नाही आणि हे तिघं बिचारे अडकतात त्याच्यात.
तर अमर अकबर आणि अँथनी म्हटलं की आपल्यासमोर तो क्लासिक सिनेमा उभा राहतो डोळ्यांसमोर आणि ते तीन पात्र जे खूप मोठ्या कलाकारांनी साकारली आहेत त्यांचेही चेहरे येतात. पण ते तीन पात्र आणि हे सारखेच आहेत की त्यात काही डिफरन्स आहे?
ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से.
मला आता सिनेमा शूट करून दीड दोन वर्ष झाली, त्याच्यामध्ये पाच सिनेमे झाले.
I think fortunately म्हणू शकतो की फिल्म आत्ता रिलीज होतीये.
नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं दैनिक बोंबाबोंबमध्ये. सत्तावीस जूनला all is well हा सिनेमा येतो. त्यानिमित्ताने या सिनेमाची स्टारकास्ट आपल्यासोबत बसलेली आहे. आपल्यासोबत आहे नक्षत्रा, रोहित आणि अभिनय. सर्वांचं स्वागत. आणि या त्यांच्याकडून जाणून घेऊया की सिनेमा कसा आहे. अभिनय, तुझ्याकडून सुरुवात करूयात. काय आहे हा सिनेमा आणि तुझ्यापर्यंत कसा आला, म्हणजे स्टोरी?
सो सिनेमा खूप वर्षांपूर्वी आला होता माझ्याकडे आणि त्यावेळेला योगेश जाधव आमचे दिग्दर्शक आणि आमचे लेखक priyadarshan jadhav याच्यात इन्व्हॉल्व नव्हते आणि वेगळी गोष्ट होती, वेगळं कथानक होतं. तेव्हा मी त्यांना बोललो होतो की अजून तरी मी या ही या स्क्रिप्टवर मला अजून वाटत नाही आहे, आपण पुढे काय तुम्ही बदल केलेत, काही केलं तर आपण ठरवू. सो त्यानंतर आमचं काही कॉन्व्हर्सेशन झालं नाही त्यावरती. मग नंतर मला कळलं की प्रियदर्शन दादाने स्क्रिप्ट अख्खी रिराईट केली आहे, योगेश जाधव सर डिरेक्ट करतायत आणि मला खूप इच्छा होती दर्शन दादासोबत आणि काम करायची ह्या सगळ्यांसोबतच, कारण आम्ही खूप वर्ष गेली बोलत होतो करूया करूया करूया. फायनली ती संधी कशी बशी आली आणि विनोद विनोदी भूमिका आहे, विनोदी सिनेमा आहे. तीन मित्र, तीन मित्र नाही आहेत ते आधी ॲक्च्युली सिनेमाच्या स्टार्टिंगला ते तीन सेपरेट व्यक्ती व्यक्तिमत्व आहे.
स्ट्रेंजर्स असतात.
त्यांना ते एक पैशासाठी येतो, एक करिअरसाठी येतो आणि एक प्रेमासाठी येतो मुंबईमध्ये. आणि तिघांची काही रीते फसवणूक होते, तिघांच्या आयुष्यात ट्रॅजेडी घडते आणि त्याच्यातनं ते मार्ग कसा काढतात आणि त्यातनं कसे बाहेर येतात आणि कशा कसं त्यांना पण त्यांचं प्रेम मिळतं, ह्याची ती गोष्ट आहे.
रोहित, काय सांगशील या सिनेमाविषयी?
सिनेमाविषयी अ, कौटुंबिक मराठी चित्रपट आहे जो बऱ्याच कालावधीनंतर अ, एक कौटुंबिक मराठी चित्रपट अ, भेटीला येतोय प्रेक्षकांच्या. अ, म्हणजे फॅमिलीसोबत तुम्ही जवळच्या चित्रपटगृहात हा एन्जॉय करू शकता आणि दोन तास करमणूक करणारा चित्रपट आहे all is well.
Nakshatra, तू या सिनेमात रिपोर्टरची भूमिका साकारली, म्हणजे आमची भूमिका करतेस तू. सो कसा होता एक्सपिरियन्स?
<laughs> एक्सपिरियन्स ॲक्च्युली खूप, जेव्हा मला नरेशन दिलं गेलं होतं या कॅरेक्टरचं किंवा फिल्मबद्दल जेव्हा सांगितलं होतं तेव्हा मला असं वाटलेलं बापरे, रिपोर्टर म्हणजे I have to be up to the mark, मला खूपच स्ट्रिक्टली अशी ब्रेकिंग न्यूज वगैरे असं सगळं करावं लागणार आहे. जी मी ब्रेकिंग न्यूज दिली आहे पण त्याच्यामुळे त्या तिघांना खूपच त्यांचा ब्रेक डान्स बघायला मिळाला आहे पोलीस स्टेशनमध्ये. Because being a reporter एक उत्साह असतो, सगळ्यांमध्येच असतो, सगळ्याच रिपोर्टर्समध्ये असतो, पण नक्षत्रा जरा जास्तच अ, काय म्हणतात हौशी आहे, तिला सगळी न्यूज सगळ्यात आधी अ, लोकांपर्यंत तिला पोचवायची आणि त्याच्यात तिच्याकडनं एक घोळ होतो जो तेव्हा तिच्या लक्षात येत नाही आणि हे तिघं बिचारे अडकतात त्याच्यात. आणि मग पण ती तेवढीच सच्ची आहे, शी is very honest, प्रामाणिक असल्यामुळे ती ॲक्सेप्ट करते की बाबा नाही, माझी चूक झाली. ती जाऊन स्वतः ट्रेलरमध्ये तुम्ही बघितलंच असेल की ती पोलिसांना सांगते की बाबा माझी चूक आहे, असं असं घडलं आहे. आणि अ, त्याच्यानंतर ती प्रायश्चित्त म्हणून पुढे जी काही त्या- त्यांची जर्नी आहे ओव्हरऑल, ती कसं सगळं, I think Amar Akbar अँथनीच्या कॅरेक्टर्सना त्यांची स्टोरी पुढे जाण्यासाठी मला असं वाटतं सगळ्यांचाच थोडा थोडा थोडं थोडं कॉन्ट्रीब्युशन आहे, जे नक्षत्राकडनंही घडलं त्या मोमेंटला. आणि मग सगळ्या गोष्टी एकात एक उलगड काय म्हणतात गोंधळ होत गेला आणि मग सगळं कसं पार पडलं, तर ती स्टोरी आहे.
या सिनेमात priyadarshan jadhav सर पण आहेत आणि हे तिघंजण त्यात मित्र असतात आणि यांची नावं असतात अमर, अकबर आणि अँथनी. तर अमर, अकबर आणि अँथनी म्हटलं की आपल्यासमोर तो क्लासिक सिनेमा उभा राहतो डोळ्यांसमोर आणि ते तीन पात्र जे खूप मोठ्या कलाकारांनी साकारली आहेत त्यांचेही चेहरे येतात. पण ते तीन पात्र आणि हे सारखेच आहेत की त्यात काही डिफरन्स आहे आणि ते साकारताना तुम्हाला काही दडपण असं जाणवलं का की बाबा त्या लेवलला मॅच करायचं किंवा असं काही नाही?
नाही नाही, काय नावं सोडत्या काही काही साम्य नाही आहे. आणि ते नावं म्हणजे कॉलबॅक आणि तो नॉस्टॅल्जियाचा भाग आहे. त्यात पात्र आमचा काही सिमिलरच नाही आहे. यात मी अमर आहे जो सगळ्यात यंगेस्ट आहे, त्यानंतर मग रोहित आहे, अ, अँथनी, आणि मग अकबर आहे जो सगळ्यात आमच्यात ओल्डेस्ट आहे.
हो.
त्यात ओ- सगळ्यात यंगेस्ट तिथे अकबर होता, सगळ्यात ओल्डेस्ट तिकडे अमर होता आणि मधला अँथनी होता. हा इथे मधला अँथनीच आहे अजूनही आमच्याकडे, फक्त अमर अकबर स्विच स्विच झालेले आहेत. हो, वा, मी विनोद खन्ना आहे आणि दर्शन दादा ऋषी ऋषी कपूर आहे यामध्ये.
आणि अमिताभ बच्चन म्हणजे
म्हणजे हे मधले अँथनी, अँथनी गोन्साल्विस आपले तसेच आहेत. सो ते काय ते नॉस्टॅल्जिक व्हॅल्यू आहे त्या सिनेमाची. त्या सिनेमा एक क्लासिक लेजेंडरी खूप मोठ्या लोकांनी केलेला सिनेमा आहे.
हो बरोबर.
त्याला त्याच्याकडे आमची हात घालायची काही आमची इच्छा नाही आहे. नावच सिमिलर आहेत, गोष्ट वेगळी आहे, गोष्टीत ज्या गोष्टी घडत आहेत त्या वेगळ्या आहेत, पात्र खूपच वेगळी आहेत. त्यामुळे आणि मराठमोळी सिनेमा, मराठमोळा सिनेमा आहे, मराठमोळी पात्र आहेत, त्यामुळे तसंच आहे, त्यात काही हे नाही आहे.
<laughs> या सिनेमात ना मित्रांनो एक डायलॉग आहे की मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता, जो आपल्या रोहित दादाने म्हटला आहे तो डायलॉग. तर मला तुला विचारायचं दादा की अशी मिमिक्री खरंच तुला येते का कोणाची?
हो, पण मी पैसे घेतो त्याचे सध्या, कारण ते माझं प्रोफेशन आहे.
दैनिक बोंबाबोंबच्या प्रेक्षकांसाठी काही फ्री करावं.
अ, कार्टूनसाठी व्हॉइसिंग करणं किंवा मिमिकिंग करणं हे आता माझं प्रोफेशन आहे. दैनिक बोंबाबोंबने प्लीज या अ, मला चेक द्यावा हा डायलॉग म्हणून दाखवल्यानंतर, जो मी सि सिनेमामध्ये पण म्हणताय, टीझरमध्ये तो पूर्ण आहे डायलॉग, ट्रेलरमध्ये तो नाही आहे. टीझरमध्ये आहे की अ, जो राजकुमार साहेबांचा जो डायलॉग होता ना, तलवार की धार से ना गोलियों की बौछार, एक जस्ट फॉर फन एलिमेंट म्हणून, कारण आता मी काय करू शकतो हे प्रियदर्शन दादाला चांगलं माहिती असल्यामुळे त्यांनी या गोष्टी इम्प्लांट केल्या. तर ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से बंदा डरता है, ए- इतकंच म्हटल्यावर तो निघून जातो. अजय जाधव असतो की कळलं मला तू काय करू शकतोस ते. <laughs> तर हे अशा अ, गमती जमती या दादाला माहिती असल्यामुळे त्याने लिख लिखित स्वरूपातच लिहिल्या होत्या.
तो सिनेमा ही एक प्रोसेस असते आणि खूप किस्से कहाण्या त्यात घडत असतात. मग सिनेमा शूट करताना असे कुठले किस्से घडले का जे तुमच्या कायम आता लक्षात राहतील?
नाही नाही, आम्ही खूपच शिस्तबद्ध पद्धतीने सिनेमा शूट केला, ज्यामध्ये आम्ही कोणीही कोणाचीही टिंगल केलेली नाही किंवा कोणीही एकमेकांना आम्ही एकमेकांवर चिडायचो की ईर्ष्या करायचो आम्ही की का का तू इतका चांगला अभिनय करतोयस, पण असं काही नाही. पण नाही, दंगामस्ती तर सॉरी दंगामस्ती तर चालूच असते ऑलरेडी, कारण आम्ही तिघं एकमेकांना ब ओळखत होतो. म्हणजे मी प्रियदर्शन दादाला ओळखत होतो, अभिनयला त्याच्या आधीपासून ओळखत होतो, तो आम्हा दोघांना ओळखत होता, पण आम्ही काम एकत्र नव्हतं केलं. आणि आम्ही या निमित्ताने मला खूप ही एक खूप छान गोष्ट वाटते की या निमित्ताने आम्ही तिघांनी एकत्र काम केलं. आणि ब जेव्हा एकमेकांना ओळखणारे तिघंजण एकत्र येतात तेव्हा धमाल मस्ती, दंगामस्ती ही होतच असते. मग दर्शन दादाने काही इनपुट्स दिले, काही ॲडिशन्स घेतल्या, तर ह्याला जरा हसू आवरायचं नाही, मग रिटेक जरा हे व्हायचं. तर हे कॉम्प्लिमेंटिंग गेम तर चालतच राहतो आणि तो असावाच सिनेमा कुठलाही पूर्ण होताना.
अभिनय काय सांगशील, आहे एखादा सीन असा?
किस्सा किस्सा मला असं वाटतं की सिनेमा शूट होताना कधीच घडत नाही, किस्सा रिलीज झाल्यावर घडतो,
आणि काही काही वेळा बनवावा लागतो.
बनवावा लागतो. त्यामुळे किस्से असे काही नसतात, छोट्या मोठ्या गोष्टी प्रत्येक कामाच्या ठिकाणी होतच असतात. I am sure तुम्ही जेव्हा ऑफिसला जाता तेव्हा तुमच्या पण काही ना काहीतरी तसंच आहे, ते आमचं काम आहे. त्यामुळे सतत सगळीकडे प्रश्न विचारतात की अरे सिनेमा करताना काय किस्सा झाला. मला आता सिनेमा शूट करून दीड दोन वर्ष झाली, त्याच्यामध्ये पाच सिनेमे झाले, त्याचे किस्से आठवत नाही आहेत अजून, <laughs> आता मागच्याचे कुठून. पण ती जी प्रोसेस एकत्र काम करायची होती ती आयुष्यभर लक्षात राहील याची खात्री आहे.
कोणता सीन शूट करताना सर्वात जास्त आव्हानं आली होती तुम्हाला, मग अभिनयाच्या बाबतीत असो किंवा मग एकंदरीतच वातावरण किंवा ॲटमॉस्फेरिक तिथल्या बाबतीत असो, आव्हान कुठल्या ह्याच्यात आलं होतं?
आव्हान म्हणजे what sense, म्हणजे
लाईक हा सीन शूट करणं जरा अवघड गेलं किंवा असं काही?
नाही, प्रत्येक सीन शूट करणं अवघडच असतं खरं तर.
अवघडच होतो. क्लायमॅक्स पासून सगळ्या गोष्टी, म्हणजे आउटडोअरचे जे आमचे ॲक्शन हेवी सिक्वेन्सेसला थोडासा जरा डिफिकल्ट होता.
त्यामुळे आणि हां, राईट राईट आणि काय होतं आता, एक खूप मोठं नाव आहे आपल्या फिल्ममध्ये सयाजी शिंदे सर, तर साहजिकच एक दडपण येणं आणि हे एक थोडं दचकून असणं, बिचकून असणं हे साहजिक आहे, कारण त्या माणसाचं काम इतकं मोठं आहे आणि आत्ता कुठल्या लेवलला आहे तो माणूस, म्हणजे बॉस आहे आपल्या सगळ्यांचा. तर ते त्यांनी त्याचं बर्डन कधीही आमच्या सगळ्या मुलांवर कधीही जाणवू दिलं नाही. ते तितक्याच तन्मयतेने आम्हाला भेटायचे. म्हणजे आपल्याबरोबर ते एकदा मला आठवते व्हॅनमध्ये आपल्यासोबत खायला पण आले होते. आपण काहीतरी मागवलं होतं आणि आपण त्यांना बोलतो येऊन दंगामस्ती पण त्यांच्या बंगल्याचं जेवण शूट. तर ते इतके
हो,
काय म्हणूया की सगळ्यांना सामावून अ, घेणारं ते व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे ते कम्फर्टेबल करतात आणि ही कुठल्याही नटासाठी खूप महत्त्वाची गोष्ट असते की एखादा एक्सपिरियन्स्ड असलेला अ, नट तुम्हाला जेव्हा कम्फर्टेबल करतो तेव्हा आपोआप तुम्ही पण कम्फर्टेबल होऊन जाता आणि हा त्या माणसाचा मोठेपणा आहे, बाकी काही नाही.
ट्रेलर आम्ही बघितला आहे, धम्माल आहे ट्रेलरमध्ये आणि I hope cinema जेव्हा प्रेक्षक बघतील तेव्हा पण अ, त्यांनाही तो आवडेल. सो जाता आता काय मेसेज द्याल? <laughs>
ओके, सो सत्तावीस जूनला थिएटर्समध्ये आमची फिल्म रिलीज होती आहे आणि I think सध्या जे काही डिप्रेसिव्ह वातावरण झालं आहे ओव्हरऑल किंवा जे काही ट्रा ट्रॅजिक इन्सिडेंट्स घडत आहेत आजूबाजूला, सो ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हची सुरुवात होता होताच सगळं एक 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 एक, मग ते पहलगामचा अटॅक असो किंवा आता जस्ट जो प्लेन क्रॅश झाला किंवा जे काही घडतं आहे, I think fortunately म्हणू शकतो की फिल्म आत्ता रिलीज होती आहे, प्रेक्षकांना, ऑडियन्सना एक दोन तास सगळं बाजूला ठेवून, कारण जेव्हा तुम्ही फिल्म बघता तेव्हा ऑब्व्हियसली घरी फिल्म बघणं, ओ टी टीवर सिरीज बघणं, तुम्ही मध्ये मध्ये पॉज करता, तुम्ही मध्ये मध्ये डिस्कनेक्ट होता, पण तुम्ही थिएटर्समध्ये जाऊन जेव्हा फिल्म बघता तेव्हा खूप फरकही असतो. आणि because ही एक कॉमेडी entertainment, अगेन खूप क्लीन कॉमेडी असल्यामुळे दहा वर्षाच्या मुलासकट ते अगदी सत्तर ऐंशी वर्षाच्या आजी आजोबांसकट सगळे थरवली एन्जॉय करणारी फिल्म आहे. सो मला असं वाटतं for that reason it's a must watch.
Family oriented cinema आहे, त्यामुळे सत्तावीस जूनला सर्वांनी नक्की बघा. Thank you.